नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो. तर आज आपण आले बागेवाडीमध्ये आणि येत्या तेरा तारखेला जे भव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन केले एक लाखाचं, त्या संदर्भात आता आपण मुलाखत घ्यायला आलोय कमिटीची. तर आता गट कसे असणार आहेत, मैदान कसं असणार आहे, तर मैदानाचे नियमवाटी कसे असणार आहेत, या ग- याची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. तर आता आपल्यासोबत आहेत ऋषीदादा, तर आपण त्यांना आता विचारूया नेमकं गट कसं असणार आहेत काय.
नमस्कार, माझं नाव ऋषी टकले. जतचे विकासपुत्र बहुजन हृदय सम्राट आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये दाजी अ, यांच्या वाढदिवसानिमित्त अ, हे बैलगाडी मैदानाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या बैलगाडी मैदान घेण्यामागचं तसं प्रमुख कारण अ, बैलगाडी क्षेत्रामध्ये आजपर्यंत ज्या काही चुकीच्या गोष्टी घडत आहेत, ज्या गोष्टी अ, बैलगाडी क्षेत्रामध्ये त्याला काळीमा फासणाऱ्या काही गोष्टी घडत आहेत, या गोष्टींना बगल मारण्यासाठी किंवा या गोष्टींना दुरुस्त करण्यासाठी प्रामुख्याने अ, वाढदिवस तर निमित्त आहेच, पण अ, या बैलगाडी क्षेत्राचं खरं निमित्त हे आहे की बैलगाडी क्षेत्रामध्ये हे मैदान रास्त होणे, या मैदानामध्ये ज्या बैलगाडी क्षेत्रामध्ये ज्या काही चुकीच्या गोष्टी होत आहेत त्या दुरुस्त करण्यासाठी प्रामुख्याने हे बैलगाडी मैदानाचं आयोजन करण्यात आले आहे. आणि तसं बघायला गेलं तर महाराष्ट्रामधील आजपर्यंत ज्या बैलगाडी शर्यत होत आहेत त्यामधले माझ्या अनुषंगाने या या नियोजनामध्ये ही जी सर्व कमिटी आहेत, आमचे सर्व मित्र आहेत, अ, दाजी आहेत, अ, दादा आहेत, आमच्या सर्व नियोजनाखाली हे मैदान रास्त करण्याचे नियोजन आम्ही इथं आखलेलं आहे आणि सुंदरात सुंदर चांगल्यात चांगलं मैदान कसं होईल याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत.
तर आता ऋषीदादांनी सांगितलं की मैदान नेमकं थोडक्यात कसं होणार आहे सांगितलंच त्यांनी. तर आता आपण अ, या मैदानाला कोणते कोणते गट सुटणार आहेत आणि त्या गटांना कोणती बक्षीस असणार आहेत याची पण माहिती आता आपण घेऊया. तर आपल्या या मैदानाला जे कोणते गट सुटणार आहेत याची संपूर्ण माहिती आता शंकरदाजी वाघमोडे आता आपल्याला सगळे गटाची माहिती देतील.
नमस्ते, माझं नाव शंकर यशवंत वाघमोडे. तर अ, हा जनरल जनरल बैलगाडी शर्यत अ गट एक लाख सात हजार रुपये प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक एकाहत्तर हजार सात रुपये, तृतीय क्रमांक एकावन्न हजार सात रुपये, ब गट जनरल एकावन्न हजार सात रुपये, एकतीस हजार सात रुपये, तृतीय क्रमांक एकवीस हजार सात रुपये, अ, दुसरे चौथा गट एकवीस हजार सात रुपये, पंधरा हजार सात रुपये, अकरा हजार सात रुपये, आदत गट अकरा हजार सात रुपये, सात हजार सात रुपये, पाच हजार सात रुपये असे चार प्रकारचे गट होतील.
चार. तर मित्रांनो आता एकूण चार प्रकारात म्हणजे चार मैदानात हे ग- अ, चार प्रकारात हे मैदान पार पडणार आहे. त्यामध्ये जनरल गट असणार आहे एक लाख रुपयाचा, ब गट असणार आहे तो एकावन्न हजार रुपयाचा असणार आहे, आदत दुसरा दुसरा चौथा गट असणार आहे तो एकवीस हजारचा असणार आहे आणि आदत गट आहे तो अ, किती अकरा हा तर आदत गट असणार आहे तो अकरा हजार रुपयाचा असणार आहे.
अ- अकरा हजार.
तर असे चार प्रकारात हे मैदान पार पडणार आहे. तर आता सगळ्यात महत्वाचं असते ते मैदानचे नियम अटी.
तर आता आपण कमिटीला विचारूया, म्हणजे दाजीसनी विचारूया की आता मैदानच्या नियमवाटी काय असणार. शासनाच्या नियमवाटी तर असणारच आहेत, ज्यामध्ये तुमचं लंपी सर्टिफिकेट असणार आहे, त्याचं आधार कार्ड, इतर सगळ्या काही बाबी असणार आहेत त्या असणार आहेत. पण पट्ट्याच्या जे काही वैयक्तिक नियमवाटी आहेत त्या सगळ्या आपण त्यांच्याकडनं ऐकूया. तर मित्रांनो, आता आपल्याला नियमवाटी ऋषीदादा सांगतीलच आणि ह्या नियमवाटी जरा इतर मैदानाच्या पेक्षा वेगळ्या असणार आहेत आणि का वेगळ्या असणार आहेत ते सगळं आता आपल्याला ऋषीदादा सांगणार आहेत.
<clears throat> खरं तर या जनरल राऊंड क्षेत्रामध्ये मधल्या काही काळामध्ये आणि आत्ताच्या सध्या आम्ही जे राऊंडाची परिस्थिती बघतोय, हे मैदान घेण्यामागचं खरं मुख्य कारण ते आहे. आता सध्या ज्या बैलगाडी जनरल राऊंड क्षेत्रामध्ये आम्ही जे बघतोय, बैलावरती होणारे अन्याय किंवा शेपूट चावणे, बॅटऱ्या लावणे ह्या गोष्टी घडत आहेत आणि एका मुक्या जनावराला आपल्या माणसाच्या मनोरंजक एंटरटेनमेंटसाठी त्या मुक्या जनावराला एवढा त्रास होतोय. कुठेतरी सगळ्यांनी मिळून ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे, कुठेतरी ही गोष्ट कुठेतरी थांबली पाहिजे. आता कम्पॅरेटिव्हली जर बघायला गेलं तर आम्हाला ज्या फायनल पद्धतीच्या बैलगाडी शर्यती चालतात या क्षेत्रामध्ये सुद्धा अशाच गोष्टी घडत होत्या, पण त्या कमिटीने किंवा त्या बैलगाड्या क्षेत्रातील मालकाने स्वतःमध्ये बदल घडवून आज त्या बैलाला साधं काठी जरी मारली तर ती गाडी बाद ठरवण्यात येत आहे. आणि कुठेतरी त्या मैदानाचा तुम्ही जर अभ्यास केला, माझ्या बैलगाडी क्षेत्रांना सगळ्यांना विनंती आहे, जरा आत्मपरीक्षण करा. ज्या फायनलच्या बैलगाड्या आहेत, फायनल पद्धतीच्या बैलगाड्या आहेत, त्याचं आज वाढतं प्रस्थ आणि जनरल बैलगाडीवाल्यांचं आज कमी होणारं प्रस्थ, ह्याचा कुठेतरी सर्व बैलगाडी मालकांनी विचार केला पाहिजे. भविष्यामध्ये जर असंच चालत राहिलं तर ही आपली जी परंपरा वडील वडिलोपार्जित चाललेल्या ह्या बैलगाडी शर्यत आहे ह्या कुठेतरी नष्ट होण्याच्या मार्गावरती आहेत. जर ह्या अशीच गोष्टी बैलांवरती अन्याय होत राहतील किंवा असेच कुठेतरी चुकीच्या पद्धतीने कुठेतरी ढकली लाव, मेजॉरिटी कर, ह्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. माझं बैलगाडी सर्व मालकांना हात जोडून विनंती आहे, तुमच्या हे जे मैदान होणार आहे हे मैदान त्यासाठीच आम्ही आखलेलं आहे. जर तुमचा बैल पळतोय ना तर ह्या मैदानावरती त्याला वाव आहे. जर तुमचा बैल ज्या बॅटरी लावणे, शेपट चावणे, ढकली लावणे ह्या गोष्टी विनंती करून करतो, ह्या गोष्टी करू नका. अशा जिंकण्याला, अशा नंबर घेणारा काही उपयोग नसतो. तर तुमचं बैल येणाऱ्या तेरा तारखेच्या मैदानामध्ये माझे सर्व बैलगाडी मैदान मालकांना विनंती असणार आहे की हे मैदान रास्त घडणार आहे, माझी गाडी सुद्धा पळणार आहे. माझी कमिटीच्या सर्वांना आमची सगळ्यांनी मिळून ठराव झालेला आहे. दादांची सुद्धा गाडी आहे, आमिर भैया सलामत यांची सुद्धा गाडी आहे, बऱ्याच जणांच्या गाड्या पळणार. आमच्या बैलगाडीमधला जर ड्रायव्हर चुकला तर आमची बैलगाडी सुद्धा त्यामध्ये बाद ठरवली जाणार. ही मी माझ्या स्वतःपासून सुरुवात करतोय. त्यामुळे या मैदानामध्ये कुठलंही पार्सलिटी, कुठलंही जवळचं दोस्त, नातेवाईक ह्याची ह्याची मैदानात चूक झाल्यानंतर त्याची गय केली जाणार नाही.
ह्या मैदान हे मैदान रास्तच होणार. कोणीही फोन करून सांगितलं आमची गाडी त्या नंबरला, आमची इथं लावा तिथं लावा, हे काही घडणार नाही. ज्या बैल पळणार त्याचा ह्या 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 मैदानामध्ये त्याचा नंबर होणार. आणि माझे सर्व बैलगाडी क्षेत्रातील मालकांना विनंती आहे की तुम्ही आता ह्या मैदानाची आम्ही सुरुवात करत आहोत. आ, आम्हाला आशा आहे की आमच्या ह्या मैदानासारखी जे जे मै-, जे बैलगाडी मैदान ऑर्गनाईज करतायत, ज्या ज्या शर्यती ऑर्गनाईज करतायत, आपण ह्या सर्व आपल्या शंभू महादेवाच्या नंदीला आपण न्याय देऊया आणि बैलगाडी मैदान कसं रास्त होईल, मुक्या जनावराला त्रास न होता हे मैदान कसं पार पडेल याचा आम्ही सर्वांनी प्रयत्न करणार आहोत.
बरोबर. तर मित्रांनो, कमिटीनं पन्नास हजार डिपॉझिट भरून रक्कम भरून हे मैदान काढले, त्यामुळे ह्याला शासनात सगळ्या नियमवाटी लागू होत्यात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लंपी सर्टिफिकेट तुमच्या बैलाचं ला कंपल्सरी लागणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या बैलाचं फोटो, तसेच गाडीवानाचं आधार कार्ड आणि मालकाचं आधार कार्ड, बरोबर, या गोष्टी या कंपल्सरी लागणारच आहेत. कारण परत नाही इथं आला आणि परत ना आम्हाला माहित नव्हतं, हे नव्हतं, अशी कुठली तक्रार इथं काय ऐकून घेतली जाणार नाही. त्याशिवाय गाडी तर पट्ट्यावर सोडून दिली जाणार नाही. बरोबर.
गाडी अकरा तारखेपर्यंत.
आणि दुसरे माझी विनंती आहे, जेवढे बैलगाडी चालवणारे जॉकी आहेत किंवा बैलगाडी चालवणारे जे माणसं आहेत, त्या ड्रायव्हर आहेत, त्यांना सगळ्यांना माझी विनंती आहे, मालकाचं ऐकून किंवा तुम्हाला वाटत असेल बैल आपला मागे राहिला अरे तो एकदा नंबर नाही झाला तर चालतो, पुढच्या मैदानात नक्कीच नंबर होईल, त्या अनुषंगाने कुठल्याही ड्रायव्हरनं जर आगाऊपणा केला किंवा बैलावरती अन्याय केला तर ती माझी जरी गाडी असली आणि ती ड्रोनमध्ये दिसली तर माझी गाडी सुद्धा पहिली बाद होणार यामध्ये.
गाडीवान.
त्यामुळे हा नाही, नक्कीच त्याच्यावरती कठोर कारवाई होणार. ज्या ज्यांना वाटतं माझी बैलगाडी पळू शकते, रास्त पळू शकते, त्यांचं ह्या मैदानामध्ये आमचं आमच्यातर्फे स्वागत आहे.
तर मित्रांनो, आता ऋषिदानी स्पष्टपणे नियम सांगितलंच. तर आता तुम्ही पण आपल्या गाड्या नोंद करताना नक्कीच काळजी घ्या, आपला बैल कशा पद्धतीत पळतोय. जर का बॅटरी काठी ढकलीला बैल पळत असेल तर बैल घेऊच न घेऊनच येऊ नका इकडं. तर मित्रांनो, आता प्रसिद्ध बैल मालक राजूदा पाटील म्हणजे ब्रेकफेल बैलाचे मालक आता आपल्यासोबत आहेत. तर आता त्यांनी काय सूचना देणार आहेत ते आता ऐकूया.
इथं आपण बऱ्यापैकी जी कमिटी उपस्थित राहिलेत, आम्ही या कमिटीत सहभागी स्वतः झालोय. त्याचं कारण म्हणजे महत्त्वाचं, ज्या जिथं कमिटी अति स्ट्रिक्टपणे वागली जाते, जिथं त्या पद्धतीचं शासन दिलं जाते, तिथं आम्ही हजर उभा असतोय. असं आमचं वैयक्तिक, मी मा स्वतः गाडी मालक तर मी त्या पद्धतीनं माझं मत मांडू शकतोय. तर इथं ज्या कमिटीच्या लोकांच्यावरून तुम्हाला बऱ्यापैकी सगळ्यांना लक्षात यावं की हे मैदान खरोखरच अतिशय चांगल्या पद्धतीनं होईल. तुम्ही सगळ्यांनी ज्यांना खरोखर एक चांगल्या पद्धतीनं इथं सहभाग करायचा आहे ते घ्यायला काही हरकत नाही. तिथं अन्याय कुठलाही होणार नाही असं दिसून येत आहे कमिटीत. शिवाय मैदान चांगल्या पद्धतीचं आहे. फक्त कुठलंही आगाऊपणा करून कुठलं तर भांडण तंटा व्हायला नको, गालबोट लागायला नको, ही सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे आणि अगदी व्यवस्थितपणे मैदान सगळ्यांनी पार पाडावं. आपलंच मैदान आहे असं समजून सगळ्यांनी त्या दृष्टीनं प्रयत्न ठेवावेत आणि मैदान रास्त होईलच हे इथल्या पूर्ण वातावरणावरून दिसून येतंय. तर सगळ्यांनी त्या पद्धतीचं सहकार्य करावं असे माझी वैयक्तिक इच्छा आहे आणि त्या पद्धतीनं व्हावं एवढंच बोलून मी थांबवतो.
तर मित्रांनो, आता नियम वाटी बघितल्यास आता आपल्या या व्हिडिओच्या शेवटला तुम्ही पट्टा पण बघणार आहे, जेणेकरून बैल मालकांना इथपर्यंत एवढ्या लांब शंभर शंभर किलोमीटर येऊन इथं गाडी नोंद करायला यायला काय अडचणी यायला नकोत. तर ऑनलाईन पण गाड्या नोंदवू शकतात. त्यामुळे आता इथं पट्टा पण आपण व्हिडिओच्या शेवटी दाखवणार आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता मित्रांनो अनेकांचा फोन येतोय की पोचण्याचा मार्ग कसा आहे इथं पट्ट्यावर यायला. तर आता आपल्या सोबत कमिटीचे मेंबर आहेत, त्यांनी सगळं आपल्याला आता मार्ग सांगतील नेमकं कुठून कसं यायचं आहे.
ठीक आहे, नमस्कार, मी मुलजीत चौगुले.
सांगा.
ना ज- सांगलीवरून येत येताना डफळापूर मार्गे आले तरी बी चालेल. डफळापूर ते कुंभारी रस्त्याने आले तरी बी दोन किलोमीटर अंतरावर आहे. नागजपाट्यावरून येणाऱ्या ती बी मार्ग आहे. कुंभारीतून दोन किलोमीटर अंतरावर पट्टा आहे आपला. जतवरून येण्याचा मार्ग ती बी आहे. त्यातून कुंभारीतनं अलीकडे बागेवाडी डांबरी, डांबरीच्या उजव्या साईडला मैदान आहे आपलं, तथं या. आणि कमान आहे, आपण तिथं बॅनर लावलेला आहे.
बरोबर. तर आता तुम्हाला कळालंच असेल पोचण्याचा कसं मार्ग आहे. सांगलीवरून येताना तुम्ही नागसपाट्यावरनं पण येऊ शकतायसा, त्याचप्रमाणे डफळापूर मार्गे पण तुम्ही कुंभारीवरनं तुम्ही येऊ शकतायसा.
हं. हं.
बैलगाडी क्षेत्रामध्ये हे बैलगाडी क्षेत्र सुरू करण्यामागे ज्या व्यक्तींचं किंवा ज्या आमदारांचं प्रचंड मोठा मोलाचा वाटा आहे, आमदार गोपीचंद पडळकर बहुजन हृदय सम्राट यांच्या उपस्थितीमध्ये हे मैदान पार पडणार आहे. तरी सर्व बैलगाडी मालकांना, सर्व बैलगाडी शौकीनांना आमच्या कमिटीतर्फे नम्र विनंती आहे, या मै हे मैदान पाहण्यासाठी तुम्ही सर्वांनी उपस्थित राहावे आणि शंकरदाजींना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी तरी तुम्ही सर्वांनी उपस्थित राहावे ही कमिटीतर्फे प्रार्थना करतो आणि थांबतो.
वेळ आणि वेळ वेळ पण सांगा.
वेळ सकाळी अकरा वाजता मैदानाची सुरुवात होईल आणि संध्याकाळपर्यंत मैदान चालू राहील.
तर मित्रांनो, ही होती पंच कमिटीची मुलाखत, सविस्तर मुलाखत होती. त्यामध्ये तुम्ही नियमवाटी गट तेन बघितला आणि पट्टा पण बघणारच आहे. तर यायला विसरू नका. येत्या रवि येत्या रविवारी मैदान आहे तेरा तारखेला सकाळी अकरा वाजता हे मैदान चालू होणार आहे. धन्यवाद.